दिनांक 31/7/2024 रोजी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या संकल्पनेतून nashik ग्रामीण पोलीस दलातर्फे गुन्ह्यांमधील फिर्यादींना मुद्देमाल प्रदान करण्याचे कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण पोलीस दलातर्फे जिल्ह्यातील पोलीस ठाणे न्यायालयात दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये हस्तगत केलेल्या किमती मुद्देमाल तक्रारदारांना प्रदान करण्याचा कार्यक्रम पोलीस अधीक्षक कार्यालय आडगाव येथे पार पडला. मालाविरुद्धचे गुन्ह्यांमध्ये चोरी गेलेले सोने चांदीचे दागिने, वाहने, मोबाईल फोन, रोख रक्कम तसेच इतर मुद्देमाल माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे संबंधित तक्रारदारांना प्रदान करण्यात येतो. nashik ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस ठाण्यानिहाय दाखल असलेल्या मालाविरुद्धचे गुन्ह्यामधील उघडकीस आलेल्या गुन्ह्यांमध्ये हस्तगत करण्यात आलेला सुमारे 31,36,956 रुपये किमतीचा विविध मुद्देमाल संबंधित तक्रारदारांना वाटप करण्यात आला. प्रदान केलेल्या मुद्देमालात सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल फोन व मोटरसायकल असा मुद्देमाल यावेळी उपस्थितांना वाटप करण्यात आला. यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण होते. सदरचा कार्यक्रम प्रसंगी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनानुसार अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे यांच्यासह पोलीस ठाण्याचे मुद्देमाल कारकून उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांनी बाहेरगावी जाताना विशेष काळजी घ्यावी, किमती दागिने, पैसे बँकेत ठेवावे, बाहेर जाताना शेजाऱ्यांना कल्पना द्यावी, शक्य असल्यास CCTV कॅमेरे बसवावे, तसेच मालमत्तेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य ती खबरदारी घेऊन पोलीस दलास सहकार्य करावे असे आवाहन उपस्थित नागरिकांना करण्यात आले आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.